नमस्कार, आज आपण मागच्या हुकांचं प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत. बऱ्याच वेळेस काय होतं, मागच्या हुकांचं प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग करताना कुठला भाग घडीमध्ये ठेवायचा, कुठला भाग सुट्टे पदरमध्ये ठेवायचा, कपड्यावर वाढवायचं कुठे हे लक्षात येत नाही. त्यासाठी आज हे सोप्या पद्धतीने कटिंग शिकवणार आहे, जेणेकरून तुमचा जो पॅटर्न मधला किचकटपणा आहे तो आपण इथून काढून टाकणार आहोत. त्यासाठी इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. यात आपल्याला फक्त पुढच्या भागाचा पॅटर्न बनवायचा आहे. मागच्या भागाचा पॅटर्नचा व्हिडिओ आपण मागे अपलोड केलेला आहे, त्याची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता आपण फक्त इथे पुढच्या भागाचा कटिंग बघणार आहोत. त्यासाठी इथे मी घडीचा भाग घेतलेला आहे. घडी माझ्या बाजूला आहे, कारण पुढचा भाग आपल्याला अखंड पीसमध्ये काढायचा आहे. मागच्या बाजूला आपले काच बटन पट्टी येणार आहे, म्हणजे मागचा भाग आपण सुट्ट्या पदरात काढला तरी चालणार आहे. त्यामुळे मी इकडची पुढची बाजू घडीसाठी घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला टक्ससाठी खालच्या बाजूकडनं 1.5 इंच अंतर आधी सोडून द्यायचंय आणि मग बाकीचं पॅटर्न टाकायचं आहे. हे जे सोडलेलं अंतर असणार आहे ते फक्त पुढच्या भागासाठी, मागच्या भागासाठी नाही. आता आपण इथे फक्त पुढच्याच भागाचं पॅटर्न बनवतो. इथे खाली अंतर सोडून दिलं. त्यानंतर ब्लाऊजची उंची अधिक शिलाई मार्जिन आपल्याला घ्यायची आहे. आता आपण हे 36 छातीच्या मापाचं पेपर पॅटर्न बनवतो. ब्लाऊजची उंची आहे 14 इंच, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 15 इंच. त्यानंतर सगळी मापं आपल्याला चार्टनुसार घ्यायची आहे. आता 36 छातीसाठी आपण शोल्डर घेणार आहोत 5.25 इंच. हे 5.25 इंचाचं मार्किंग करते, हे अंतर जोडून घेते. मुंडा घेणार आहोत 5.5 इंचाचा. सगळी मापं जी शोल्डर मुंड्याची आहे, जी सांगितली आहे त्याच पद्धतीने घ्या, म्हणजे प्रत्येक छातीनुसार ही शोल्डर मुंड्याची मापं बदलत असतात. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचा आहे छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. आता हे 36 छातीचा आहे, त्यामुळे छातीचा चौथा भाग येणार 9 इंच. हे आपण इथे 9 इंचावर मार्किंग करणार आणि पुढे 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केलेलं आहे. कपडा कमी असेल तर तुम्ही 1.5 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं तरी देखील चालेल, पण कमर घेराचं अंतर आपल्याला ह्या पॅटर्नमध्ये घ्यायचं नाहीये. सरळ खाली हे पट्टीने अंतर जोडून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला द्यायचं आहे फक्त पुढच्या मुंड्याचा आकार, कारण आपण इथे फक्त पुढच्या भागाचा पेपर पॅटर्न बनवतो. त्यामुळे 1 इंचावर मी इकडे मार्किंग करते, 1 इंचावर इकडे मार्किंग करते आणि हे जे 1 इंचाचं मार्किंग ते शोल्डर हे जे अंतर आहे त्याचं आपल्याला मध्य घ्यायचं आहे आणि मध्यापासून 0.25 इंच मध्ये घेऊन आपल्याला हा पुढच्या मुंड्याचा गोलाकार द्यायचा आहे. पॉइंट फक्त मॅच करा, म्हणजे तुमचे आकार व्यवस्थित येणार आहे. त्यानंतर आपण देऊया गळाखोलीचं अंतर टाकूया. गळाखोली आपल्याला घ्यायची आहे 2.5 इंच. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्या, जी गळ्याची उंची तुमची असेल ती घ्या. उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन, 6 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 6.5 इंच. आता हा बॉक्स तयार करून घेऊया.
पॅटर्न बनवण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. शाळा न शिकलेल्या ताईंना पण पॅटर्न बनवता येईल अशी ही पद्धत आहे. कोपऱ्यात इथे गळ्याला आकार देऊन घ्यायचा, पूर्ण हात वरपर्यंत नेण्याची काही गरज नाही. त्यानंतर आपल्याला हे प्रिन्सेस कटच्या टक्सचं मार्किंग करायचं आहे. टक्सचं मार्किंग आपल्याला करायचं आहे. ह्या पॉईंटपासून छातीचा 10वा भाग हे घ्यायचा आहे. छातीचा 10वा भाग येणार आहे 3.75 इंच. हे 3.75 इंचाचं मार्किंग करते आणि उभा टक्स आपल्याला घ्यायचा आहे 4 इंचाचा. हे पट्टीने आखून घेऊया. ब्लाऊजच्या उंचीनुसार आपल्याला ह्या टक्सची उंची बदलायची असते. टक्सच्या दोन्ही बाजूला आपण इकडे 1.25 इंचावर मार्किंग केलं, इकडे 1.25 इंचाचं मार्किंग केलं. हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. आता हा टक्स आपल्याला कटिंग करून काढून टाकायचा आहे. काढल्यामुळे काय होतं, फिटिंगकडे ब्लाऊज आपल्याला कमी पडतो, मग तो पडू नये यासाठी आपल्याला फिटिंगच्या बाजूकडे अंतर वाढवून घ्यायचं आहे. ते कसं ते पण सांगते. हे दोन्ही बाजूला इकडे टक्स जोडून घेतला, इकडे फिटिंगच्या बाजूकडे हा टक्स जोडून घेतला, जेणेकरून फिटिंग करताना आपलं ब्लाऊज लहान मोठं व्हायला नको, मागचा भाग पुढचा भाग फिटिंग करताना कमी जास्त व्हायला नको, त्यामुळे हे अंतर कोपऱ्यात जोडणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला प्रिन्सेस कटचा आकार द्यायचा आहे. आकार देताना मुंढ्यातून आपल्याला हात असा गोलाकार फिरवायचा आहे. हात गोलाकार फिरवताना थोडा पुढच्या बाजूकडनं घ्या आणि असं इथे जोडून द्यायचा आहे. हा झाला प्रिन्सेस कटचा आकार. त्यानंतर आपण हे टक्सचं कटिंग करणार म्हणून फिटिंगच्या बाजूकडे आपल्याला इकडे 2 इंचाचं मार्किंग वाढवून घ्यायचंय, जेणेकरून आपल्याला फिटिंग करताना ब्लाऊज कमी पडायला नको, म्हणून हे इकडनं 2 इंचाचं मार्किंग वाढवून घेतलं आणि मुंढ्यातून हे अंतर तिरकस जोडून घ्यायचंय. हे फक्त जे वाढवणार आहेत हे फक्त पुढच्या भागासाठी, मागच्या भागासाठी हे काहीही वाढवायचं नाहीये. आता याचं कटिंग करून घेऊया आणि कपड्यावर ठेवायचं कुठे, वाढवायचं कुठे हे सगळं बघणार आहोत आपण. पॅटर्न कमी वेळात अगदी आपलं तयार होतं. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. कमी वेळात आपलं पेपर पॅटर्न तयार करण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. हा टक्स काढून टाकणार आहोत. तुमच्या काही अडचणी असेल बघत असताना तुम्हाला नाही लक्षात आलं तर कमेंट करत चला, पुढच्या व्हिडिओत आपण तसा तो बदल करूया आणि तुम्हाला समजेल अशा पद्धतीने अजून पुढच्या सोप्या पद्धतीने अजून व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. आता याच्यात आपला हा पुढचं जे आहे प्रिन्स कटचं मार्किंग हे सगळं तयार झालेलं आहे. हे पॅटर्न आपल्याला क्रॉसमध्ये कुठेही कपड्यावर ठेवायचं नाहीये. हे पॅटर्न आपल्याला कपड्यावर ठेवताना फक्त उभ्यात किंवा आडव्यातच ठेवावं लागतं. जर तुम्ही क्रॉसमध्ये ठेवलं तर तुमचं ब्लाऊज बिघडेल, त्यामुळे पॅटर्न क्रॉसमध्ये कुठेच ठेवायचं नाही. हे बघा, आता हे पॅटर्न उघडून बघूया कशा पद्धतीचं दिसेल हे लक्षात येईल. हा झाला आपला पुढचा भाग तयार. ही जी बाजू आहे इकडच्या बाजूला जोडली जाणार, ही बाजू इकडच्या बाजूला जोडली जाणार. कपड्यावर ठेवताना ही जी बाजू आहे ही आपल्याला घडीच्या बाजूकडे ठेवायची आहे. कपड्यावर घडी घ्यायची आहे, कारण आपली काच बटन पट्टी मागच्या बाजूला आहे, मागच्या बाजूला आपल्या ह्या ब्लाऊजचे हुक येणार आहेत त्यामुळे. आणि कपड्यावर इकडची बाजू इकडची बाजू पूर्ण ह्या पॉइंट पासून पूर्ण खालच्या पॉइंट पर्यंत आणि इकडची बाजू ह्या पॉइंट पर्यंत पासून ह्या पॉइंट पर्यंत असं पूर्ण शिलाईसाठी तुम्हाला पाव ते अर्धा इंच जेवढा कपडा लागणार आहे तेवढा आपल्याला शिलाईसाठी लागणारा कपडा फक्त आपल्याला वाढवायचा आहे, जेणेकरून शिवण झाल्यावर हे भाग एकमेकाला जोडले जातील. मग जोडलं गेल्यानंतर ब्लाऊज ओढल्या खेचल्यासारखा दिसू नये, फिटिंगकडे कपडा कमी पडू नये, यासाठी आपल्याला हे शिलाई मार्जिन फक्त ह्या भागात वाढवायचे. बाकी फिटिंगसाठीचं शिलाई मार्जिन आपण इकडे वाढवलेलं आहे. याला कोणत्याही प्रकारची बाही लावा, सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या युट्यूबला अपलोड आहेत, त्यानुसार ब्लाऊजला बाही लावा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.